हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज काय vlog नाही आहे, 2 दिवस काय vlog शूट करायला होणार नाही, तब्येत बरी नाही. असं होतं ना कधी कधी. हे बघा, आता ब्लड चेक करून आले. कसं असतं आपल्याला ना, थकवा, आराम, stress हे सगळ्या गोष्टी नाही म्हटलं तर होतात. आता मी इतकं डाएट करते, योगा करते, तरीसुद्धा तुम्ही म्हणाल ही काय अशी आजारी असते. काहीतरी आहे, आजार असतोच आपल्याला, काही ना काहीतरी होतं. मग ते होऊ नये म्हणून माझे प्रयत्न चालले आहेत. मी ठरवलं आहे की यावर्षी आपल्या हेल्थवरतीच खूप काम करायचं, आपली तब्येत सांभाळायची. हे म्हणून तर मी तुम्हाला दाखवत असते की बाबा करा, योगा करा, डाएट व्यवस्थित करा, कारण पुढे त्रास होऊ नये म्हणून मी कळकळीने सांगते. काय असतं म्हणजे मी तशी व्यवस्थित असते, मी जास्त टेन्शन घेत नाही, मी मस्त जीवन जगते, आनंदी जगते, हॅपी राहते, शक्यतो आनंदी राहायचा प्रयत्न करते. stress असतो, stress नाही असं नाही, कामाचा stress आहे, वर्क प्लेसच्या इथला आपल्याला stress असतो. तर ते आणि आता काय झालं माहिती आहे का, menopause चं हे जे वय आहे ह्याच्यामध्ये सगळंच नॉर्मल लेडीजना पण त्रास होतो. तर जर वर्किंग वुमन असेल तर अजून त्यांचे हार्मोन्स इम्बॅलन्स होतात. ऑलरेडी सगळी पळापळ, त्यात कामाच्या इथला ताणतणाव आता असतोच. आपण का म्हणतोच आहे ना, आपण नाही म्हटलं तरी आपण म्हणतो, पण एक बॅक ऑफ the mind आपल्याला सतत ते विचार चालू असतात, आज हे करायचं आहे, आज असं झालं, तसं झालं, प्रवास आहे, गर्दी आहे, ट्रेन आहे, छोट्या छोट्या घड्याळाच्या काट्यावर धावत असतो, मिनिट मिनिट मिनटा मिनटाचा विचार करत असतो. आणि हे सगळं बॅलन्स करता करता कुठेतरी एक कधीतरी काय होतं, शरीर, मन हे सगळंच थकतं. मग एक दिवस असं ते सगळं ढासळतं आणि मग आपल्याला अचानक असा काहीतरी त्रास होतो. तसाच जरा त्रास मला काल झाला, खूप मला अनइझी वगैरे झालं. मी आले परत, सगळं चेकअप केलं, तर तेच म्हणतात की हार्मोनल इम्बॅलन्स, menopause आणि त्याच्यामध्ये लगेच आपल्याला stress येतो या वयामध्ये, असं होतं. आणि त्या स्ट्रेसचे परिणाम आपल्या शरीरावरती वेगवेगळ्या प्रकाराने दिसायला लागतात. तर तसं होतं आहे, पण मी तो stress घेणार नाही. मी ठरवलं आहे 2 दिवस रेस्ट करायची, स्वतःला सगळं तयार करायचं मेंटली आणि हेल्थवाईज, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आणि पुन्हा कामाला लागायचं. तर चाललं आहे आता ॲपल खाते. आज काही शूट नाही, आज मला हे बोलले तू फक्त आराम कर. तर विशेष काही नाही, नॉर्मलच आहे, पण काळजी घ्यायची, लगेच अंगावर काढायचं नाही, माझं असं म्हणणं आहे. पटकन जायचं, पटकन चेकअप करायचं. तर थोडे आता व्हिटॅमिन बी वगैरे हे सगळं ह्याच्यामध्ये B12 वगैरे हे सगळं कमी होतं. म्हणजे ज्या बायका ह्या 45शी 50शीच्या दरम्यान ह्या फेजमधून जात आहेत त्यांना असे काही त्रास होतात. आणि मलाही आहेच, नाही असं नाही, पण आहे म्हणून ते रडत बसायचं नाही. त्रास होतो थोडा दिवस, असं एक दिवस, काल माझा दिवस असाच गेला, हा मला काय झालं आहे, मला काय झालं आहे. आणि नंतर सगळं करून आल्याच्यानंतर मी म्हटलं नाही चल, काय आपण काळजी घ्यायची, आपलं चुकवायचं नाही. म्हणून म्हटलं ना, आपण चुकायचं नाही. मी रोज व्यायाम करते, मी रोज डाएटची काळजी घेते, त्याच्यामुळे ही गोष्ट मला याच्यातनं बाहेर काढायला लवकर उपयोगी पडते. म्हणजे मी असा विचार करते की असं करून पण मला का झालं असं नाही विचार करत, मी असा विचार करते अरे हे केल्यामुळे मी एवढी तरती आहे, एवढी फ्रेश आहे, म्हणजे हा त्रास मला जो होतोय तो मी सहन करू शकते किंवा हा कमी होईल किंवा हा लवकर यातनं मी बाहेर पडेल. जर हे मी सोडलं तर अजूनच होईल. त्यात हे यूट्यूब घेतलं आहे, ते माझ्या मेंटली हेल्थसाठी मी करते की मला ह्याच्यामध्ये विरंगुळा मिळतो, मला आनंद मिळतो. तर आता व्लॉग्स येतील, जे आधीचे केलेले आहेत ते येतील आणि ह्या 2 दिवसाचे थोडेसे लेट होतील, कारण आता मी काही केलंच नाही आहे. हा गाणं बिण्याचं वगैरे ते आधीच करून ठेवलेले असतात, ते माझे येतात. तर आज एवढं शेअर करायचं होतं तुमच्याबरोबर की मस्त राहा, हेल्दी राहा, जरी काय त्रास असेल तर पटकन डॉक्टरकडे जा आणि लगेच त्याच्यामध्ये गुंतून राहू नका, त्यातनं बाहेर पडा. थोडा स्ट्रेस येतो कारण आपल्याला कसं फॅमिलीची काळजी असते, बाबा मी आजारी पडले, मी जागेवर राहिले तर काय होईल, असं होतं. सो आता परत आज आराम करायचा आहे, संध्याकाळी डॉक्टरकडे जायचं, रिपोर्ट बघायचे आणि काय होतं ते औषध पाणी घ्यायचं आणि निघायचं. घरात बसलं की अजून त्रास होतो, जेवढं बाहेर पडू, कामाच्या ठिकाणी जाऊ तेवढं जरा बरं वाटतं. पण कधी कधी कामाच्या ठिकाणचा पण स्ट्रेस येतो, असं पण होतं. मग त्याला ब्रेक म्हणून कधीतरी घरी राहायचं. घरात काय कंटाळा येत नाही आपल्याला कधी, आपली फॅमिली असते ना. चला, तर सांगण्याचा उद्देश हाच, आजचा व्हिडिओ एवढाच आहे तुमच्यावर, एवढ्याच गप्पा मारल्या का मला जरा फ्रेश वाटेल. <clears throat> Continue मी अशी बेडवर आराम करणार कसं, मला एकटीला कंटाळा आला म्हणून म्हटलं बोलते तुमच्याबरोबर. <clears throat> Bye, काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा, हेल्थची काळजी घ्या, चांगलं खा, चांगलं राहा, जे व्हायचं ते होणार, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. बाय.